बाई, वाचू का?
आता काय वाचता आणखी?
वर्तमानपत्रांना पाठवायचा राईटअप, त्याबरोबरच तुमचे अगदी अलीकडे काढलेले नवे फोटो, रंगीत मस्त एकदम.
फोटो पाठवा, पण अलीकडचे नको, जरा पलीकडचे पाठवा.
पलीकडचे म्हणजे
कसले पब्लिसिटी मॅनेजर तुम्ही जगताप, नुसतं जगाला ताप आहात बघा.
काय झालं? हम्म.
अहो अलीकडच्या फोटोत माझं वय दिसतं, जुन्या फोटोत मी अगदी तरुण दिसते. एवढं कसं कळत नाही तुम्हाला? चाळीशी उलटून गेली की माझी.
छे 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 हेमांगीबाई, तुमचा चोवीसावा वाढदिवस गेल्या आठवड्यातच साजरा केला नाही का आपण?
हो
त्यापूर्वी चारच वर्ष तेविसावा वाढदिवस साजरा झाला.
अहो ते पेपरवाल्यांच्यासाठी, माझं वय मला काय माहित नाही. बरं वाचा पाहू काय ते तुमचं पुराण.
हं, वाचतो हा. <clears throat> सौंदर्य सम्राज्ञी हेमांगी यांचा नवा चित्रपट पाच तीन सात नुकताच सेटवर गेला आहे.
हम्म हम्म
त्यांच्या बत्तीस चित्रपटांचे सध्या शूटिंग चालू असून आणखी अठरा चित्रपट निर्मात्यांच्या बरोबर त्यांनी करार केले आहेत. त्यात बावीस हिंदी आणि आठ मराठी चित्रपट आहेत.
अठरा पैकी बावीस हिंदी? तुमचं गणित जरा कच्चं दिसतंय जगताप.
नाही नाही, म्हणजे सध्या चालू असलेल्या बत्तीस पैकी बावीस हिंदी आहेत.
हे जरा फारच झालं की हो. नुसत्या दोन हिंदी सिनेमात मला आत्याबाईचा आणि मावशीचा तीन चार मिनिटाचा रोल आहे आणि तुम्ही लिहिताय बत्तीस.
अहो बाई, या सिनेमा धंद्यात अशा थापा माराव्याच लागतात. सगळं खरं खरं लिहिलं तर कामं देणार कोण आणि छापणार कोण? पब्लिसिटी हा मेकअप आहे. काय मेकअप आहे?
काय आहे काय आहे? हा,
नटीचं खरं तोंड जसं मेकअपनं झाकावं लागतं, तसं तिची खरी परिस्थिती अशा प्रसिद्धीच्या राईटअपनं झाकावी लागते. हॉलिवूड पासून कोलीपूड पर्यंत हेच चालत आलेलं आहे सिनेमा धंद्यात.
कोलीपूर हे कुठलं ठिकाण?
हम्म. अहो, मराठी माणसांचं हॉलिवूड म्हणजे कोल्हापूर, तेच आमचं कोलीपूड म्हणायचं.
हा <laughs> तुम्ही कशाला काही जरी म्हटलं ना तरी आजकाल माणसं फार हुशार झाली आहेत जगताप. आपल्या बोगस रायटरपेक्षा काहीतरी वेगळी शक्कल लढवा.
मग बाई, असं का करत नाही?
करेन की. कसा?
परवा तो सुपरस्टार आसमान घोड्यावरून पडला शूटिंग करता करता.
हा
त्याला हॉस्पिटलमध्ये नेला तर प्रचंड गर्दी, त्याच्या फॅन्सची रीग लागली होती हॉस्पिटलकडे.
हो,
स्पेशल पोलीस ठाणं उघडावं लागलं तिथं. नटनट्या, लेखक, निर्माते, दिग्दर्शक, संगीतकार यांची नुसती झुंबड उडाली होती. अहो, सबंध भारतात आणि परदेशातही सुपरस्टार आसमानला प्रसिद्धी मिळाली.
अगो बाई, एवढं झालं त्याचं कौतुक. जगताप घोडा आणा.
हं? घोडा?
हम्म, मी त्याच्यावर बसून आत्ताच्या आत्ता पडायला तयार आहे.
हो बाई, घरातल्या घरात घोड्यावरून पडणं म्हणजे गाढवपणाच आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला ऐतिहासिक चित्रपट पाहिजे का?
मग विमानातून पडेन की मी. दोन सामाजिक चित्रपटात काम आहेत माझी.
पण बाई, ते दोन्ही ग्रामीण मराठी सिनेमा आहेत, त्यात तुमची फक्त लावणी आहे. अहो, तमाशातली बाई विमानानं कशाला जाईल?
हा, मग उंच इमारतीवरून पडले तर खाली जाळी मात्र धरा हा, कॅमेऱ्यात दिसणार नाही असं.
नाहीतर खरंच पाचव्या मजल्यावरनं ढकलून द्याल मला पब्लिसिटीसाठी आणि थेट स्वर्गाची पब्लिसिटी मिळेल मला.
नको नको, त्याची भानगडच नको बा. हा, उगीच तुमच्या वजनानं जाळं तुटलं तर कंबरडं मोडायचं. अहो लावणी म्हणताना नाचता नाचता पाय घसरून पडला असं दाखवूया आपण.
हा,
महिनाभर हॉस्पिटलमध्ये राहिलं म्हणजे झालं.
हो हो हो.
पाय प्लॅस्टरमध्ये ठेवायचा उगीचच आणि साऱ्या पेपरामध्ये प्रसिद्धी करायची की जगप्रसिद्ध अभिनेत्री हेमांगी यांचा पाय शूटिंग करताना मोडला, अमेरिकेहून सोन्याची नळी आणून पायात बसवायचं काम चालू आहे, त्यासाठी जर्मनीहून डॉक्टर आणणार आहेत आणि रशियाहून नर्स आणायची आहे.
हा. हा?
अहो एकदम आंतरराष्ट्रीय प्रकरण करून टाकू आपण.
वा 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 वा, काय बेस्ट कल्पना आहे ही. आता कधी एकदा माझा पाय मोडतो असं झालंय मला.
हा बाई, खरोखर पाय मोडून घ्यायचा नाही हा, उगीच मोडल्याचं नाटक करायचं.
नाही? हा
दुसऱ्या कोणाचा पाय मोडला असेल ना तर त्याचे एक्सरे फोटो छापायचे.
हा हा.
मग काय चित्रपटाची कॉन्ट्रॅक्ट काय वाटेल तेवढी होतील हो बाई. निर्मात्यांच्या नुसत्या रांगाच्या रांगा लागतील.
अय्या हो.
हम्म, तर बरं का हेमांगी बाई, हां आलं का ध्यानात?
हम्म. हो हो हो
हा लावणीचा डान्स आहे काय? हां आधी बघा एकदा म्युझिक ऐका, म्युझिक ऐका आणि मग ट्रायल द्या.
हो. हं, हो
ओके, म्युझिक.
राया तुम्ही एकलेच का हो जाता, राया तुम्ही एकलेच का हो जाता, मला तुम्ही
हां तर बरं का, इकडे तुमचा हात असा असा पाहिजे बरं का बाई.
हो हो.
हां
सोडून का हो जाता,
असं ना?
हां आणि
मला तुम्ही सोडून का हो जाता,
कसं बरं?
आणि इकडे मानेचा अँगल हा असा पाहिजे बरं का.
हो राया तुम्ही एकलेच
हो,
हां लक्षात घ्या.
का हो जाता, हो राया तुम्ही
बरोबर आहे ना?
हो असा, येस करेक्ट.
एकलेच का हो जाता,
हां आलं का लक्षात?
हो.
हां आता ट्रायल. छबू जाते बाजाराला, सीन एकवीस. ओके स्टार्ट.
ॲक्शन.
हो राया तुम्ही एकलेच का हो जाता, हो राया तुम्ही एकलेच का हो जाता, मला तुम्ही सोडून का हो जाता, मला तुम्ही सोडून का हो
हां
आई ग,
जाता, हो राया तुम्ही एकलेच.
good good good, very good.
आई ग, मेले ग बाई, मेले मेले. अहो डायरेक्टर, माझा पाय मोडला.
हो हो हो, अरे वा, बाईचा पाय मोडला.
अहो तुम्हाला कसं कळलं? हां आणि उजवा की डावा?
डावा.
उजवा.
अगं आई ग, अगं आई ग.
अहो जगताप, अहो जगताप, बाई म्हणतात त्यांचा डावा पाय मोडला, तुम्ही म्हणता उजवा पाय मोडला.
हो. आई ग,
आता पाय मोडला कुणाचा? हा हेमांगीबाईंचा की तुमचा?
हो डायरेक्टर, डावा की उजवा हा मुद्दा नाही, प्रश्न तत्वांचा आहे.
हा असं
पाय मोडला हा खरा मुद्दा आहे.
आई ग, अहो डॉक्टरला तरी बोलवा, डायरेक्टर. अहो डॉक्टर नाही का हो तुमच्याकडे?
काय अहो बाई, अहो सतत डॉक्टर तयार ठेवायला ही काय क्रिकेटची टेस्ट मॅच आहे
आई ग.
नाही नाही, पण आज तरी तुम्ही डॉक्टर तयार ठेवायला पाहिजेच होता.
असं? अहो आम्हाला काय स्वप्न पडलं होतं आजच बाईंचा पाय मोडणार म्हणून?
आ?
अहो आमचं स्टुडिओचं भाडं आणि इतर लोकांचा दिवसाचा पगार फुकट गेला ते सांगा आधी, आणि म्हणे यांच्यासाठी डॉक्टर ठेवा. वा
हा, डॉक्टर पिक्चर्स काढतायत.
आई.
बाई माझा हात धरा, माझा हात धरा.
आ? आ.
हा, अरे रामू, शंकर, अरे बाईना जरा आधार द्या रे, आधार द्या. ठीक आहे, आम्ही आमचाच डॉक्टर पाहतो. डायरेक्टर साहेब, तुम्ही पत्रकारांना फोन करून बाईंच्या घरी पाठवा.
हा असं?
मी तिथं मुलाखत देऊन ही बातमी जगजाहीर करतो.
अ अ अहो ही काय हत्तीवरून पेढे वाटण्यासारखी आनंदाची बातमी आहे की काय? आणि बघा, पब्लिसिटी करायचं काम तुमचं आहे, माझं नाही.
अहो इथं माझा जीव जायला लागला आणि तुमची भांडणं चालली आहेत. काय हे? माझा उजवा पाय मोडून चुरा झाला की हो.
हं? अहो मगाशी म्हणाल डावा पाय, आता म्हणता उजवा पाय, नक्की कुठला पाय?
आई. अहो कळा एवढ्या जोरानं येत आहेत की डावं कुठलं आणि उजवं कुठलं हे सुद्धा मला कळेल असं झालंय.
वा वा वा.
चला रे, बाईंना नीट उचला, चला बाहेर नीट मोटारीमध्ये ठेवा.
हा चला चला, उचला उचला आणि घेऊन जा एकदाच.
हा चला.
आज शूटिंग रद्द. ए मेकअप उतरा रे, आवरावरी करा. Come on come on, pack up pack up.
अगं ग मेले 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 मेले, कसा ग बाई पाय मोडला माझा. आई ग.
बाई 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 बाई, आता गप्प बसा ना, उगीच बिवळायचं काही कारण नाही. आपण आता घरात आलो होत ना मग, आणि तुमच्या माझ्याशिवाय इथं दुसरं कोणी नाहीये.
हत्तीच्या मग काय हो, मी चांगली टणाटण उड्या मारीन. मला वाटलं अजून माणसं आहेत की काय आपल्या भोवती. बरं सेक्रेटरी, अपघाताचं नाटक कसं झालं?
हम्म,
आता पुढे काय?
पुढचं सगळं सोपं आहे बाई. आता तुमचा पाय प्लॅस्टर मध्ये ठेवायचा.
हा तो कशाला?
हा,
माझ्या पायाला काही सुद्धा धाड झालेली नाही.
ते खरं हो, पण पब्लिकला ते समजलं तरी सगळीकडे हंगामा होईल आपण फसवणूक केली म्हणून, आणि डायरेक्टर बजरंग आपल्यावर फिर्याद करील नुकसान भरपाईची.
हा ते बाकी खरं. हा पण अहो काही झालं नसताना महिनाभर पाय प्लास्टर मध्ये ठेवायचं म्हणजे पीडाच आहे की हो.
मग काय त्याची काळजी करू नका हो बाई. आपण बोगस प्लॅस्टर करून घ्यायचं.
हा
पत्रकार नाही तर कुणी बडा माणूस आला तर तेवढा पुरता पाय प्लॅस्टर मध्ये ठेवायचा. बाकीच्या वेळी चांगलं नाचायचं, बागडायचं, धावायचं, पळायचं.
या तुमचं डोकं मात्र फार आयडियाबाज आहे.
<laughs> मग मग उगाच का मला जगताप म्हणतात?
हा
अहो बाई, हे तर काहीच नाही.
हा.
पेपरात बघा कशी धमाल करून टाकतो मी. मोडलेल्या पायाबद्दल विमा कंपनीकडून एक कोटी रुपये नुकसान भरपाई मागणार आहेत हेमांगीबाई, असं मी जाहीर करतो.
अय्या, एक कोटी? अहो माझा पाच पैशाचा सुद्धा विमा उतरवलेला नाहीये आणि तुम्ही सांगताय.
अरे अरे कोण बघतोय ते खरं की खोटं ते? बाई, दुनिया झुकती है और झुकाने वाला चाहिए.
कोण वाजवतंय? ब- ब- बाई बाई पळा पळा, अंथरुणात जाऊन बेशुद्ध पडा आधी. पत्रकार आले असतील तर उगाच पंचायत नको. पळा पळा
अहो ही बघा, पाय मोडल्यासारखी या पलंगावर पडते.
प- प- पळा.
हं? अ, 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 हम्म, हम्म.
हा, शाबास शाबास, चांगलं बेरिंग ठेवलंय. आलो आलो आलो.
नमस्कार, मी प्रभाकर कोलते, चित्रपट पत्रकार आणि या लता पतिते
नमस्कार. बर, फाईन.
नमस्कार.
नमस्कार.
या रंगीन दुनियाच्या प्रतिनिधी आहेत.
या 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 या. अहो मी तुमचीच वाट पाहत होतो.
असं आम्ही ऐकलं की
हं. अगदी अगदी खरं आहे ते, खरं आहे ते. हेमांगीना शूटिंगच्या वेळी अपघात झाला आणि त्यांचा उजवा पाय मोडला. आम्ही की विमा कंपनीकडे पन्नास लक्ष रुपयांची भरपाई मागणार आहोत.
पन्नास लाख रुपयात बाईंना पाच पन्नास पाय बसवता येतील की हो?
पन्नास पाय? काय हो, हेमांगीबाई माणूस आहे की गोम? शंभर पायांची.
आम्हाला बाईंची मुलाखत घ्यायची.
घ्या ना.
मी कॅमेरा आणलाय, त्यांच्या मोडलेल्या पायाचा फोटो आम्हाला प्रसिद्ध करायचा आहे.
हा, नाही नाही, काय ते मलाच विचारा हो.
अहो पडलं कोण, तुम्ही की हेमांगीबाई?
हे बघा मिस्टर, तुमचा एकच काय पण दोन्ही पाय मोडले तरी ती बातमी होणार नाही. मग तुम्हाला कशाला प्रश्न विचारायचे?
पण म- म- बाई आजारी आहेत, म- म्हणजे ब- बेशुद्ध आहेत त्या. डॉक्टर आल्यावर त्यांना शुद्धीवर आणतील, पायाला प्लास्टर बांधतील, मग मुलाखत आणि फोटो काय ते घ्या. हां, तूर्त एवढंच लिहून घ्या. हेमांगींच्या अठरा मराठी आणि पस्तीस हिंदी चित्रपटांचं शूटिंग स्थगित झालेलं आहे. निर्माते घाबरलेले आहेत. बाईंच्या घरासमोर त्यांच्या रांगा लागलेल्या आहेत.
कुठं आहे तो रांगा? आम्हाला तर जवळपास एकही निर्माता दिसत नाही.
हं, त्याचं म- <laughs> त्याचं कारण असं आहे की अजून त्यांना ही अपघाताची बातमी कळलेली नाही आहे ना. एकदा ही बातमी फुटली की बघा निर्मात्यांच्या झुंडीच्या झुंडी.
हे बघा, त्या येतील तेव्हा आम्ही फोटो सकट छापू, पण बाईंना प्रत्यक्ष बघितल्याशिवाय त्यांची बातमी कशी छापणार?
मग दोन तासांनी या ना, दोन तासांनी. हा, म्हणजे बाईंचा प्लॅस्टरमधला पाय तरी लांबून पाहायला मिळेल. आणखी चार दिवस तरी हेमांगीबाई कुणाशी बोलू शकणार नाहीत.
ठीक आहे, पण त्यांना अपघात झाला आहे अशी आमची खात्री झाल्याशिवाय आम्ही कसलीही बातमी देणार नाही.
बोगस तक्रार हेमांगीबाईच्या बद्दल आलेली नाही अशी आधी आमची खात्री पटली पाहिजे.
अहो पण मी आहे ना, हा, मी आहे ना इथं माझा शब्द द्यायला. अहो जोपर्यंत मी हेमांगीबाईंचा सेक्रेटरी आहे तोपर्यंत त्यांचा पाय मोडत नाही असं कधी होणार नाही. हं, मी मी तसा शब्दाचा पक्का आहे. बाईंचा पाय मोडणार म्हणजे मोडणारच.
हा
ही काळ्या दगडावरची रेघ आहे म्हटलं महाराजा. हं.
ठीक आहे ठीक आहे, दोन तासांनी येतो, तोपर्यंत पाय मोडायचं काय ते बघा.
बरं आहे, अं, पण नक्की या. आणि हे बघा, हो कॅमेरा घेऊन या, कॅमेरा.
हो हो.
हा बाई, डॉक्टरांनी प्लॅस्टरचा नळकांडा दिलेला आहे, त्यात पाय अडकवून बसा. हा, आता पत्रकार येतील ना, बसा.
पण काय हो जगताप, एकदा या पिंजऱ्यात पाय घातल्यावर पाय बाहेर निघेल ना हो? नाहीतर माझी अडचण करून टाकाल हं? सुपरस्टारला अपघात झाला म्हणून माझाही अपघात कराल पब्लिसिटीसाठी आणि खरोखरच घात करून टाकाल.
अ, अ, हा अ, घातला बघा हं पाय या प्लास्टरच्या नळकांड्यात.
घाला व्यवस्थित, सावकाश घाला, काय घाल. हा हा हा, वा वा, अगदी काय फिट बसलाय हो बाई.
<laughs> हो.
हो, पत्रकारांना काय कळतंय, आज खरोखर पाय मोडलाय की तो धडधाकट आहे ते. बातम्या आणि फोटो प्रसिद्ध झाल्यावर बघा, अहो तुम्हाला जेवायला वेळ मिळणार नाही एवढी हिंदी मराठी चित्रपटातली कामं येतील.
हा? <laughs> तुमच्या तोंडात साखर पडो सेक्रेटरी.
मग
सध्या कुठंतरी आठ दिवसातनं तासभराचं काम येते, ते सुद्धा मराठीच्या लावणी सिनेमात. राया तुम्ही लवकर यानो म्हणत सारी जवानी संपत आली. ते सुद्धा मी नुसतं तोंड हलवायचं आणि पाय नाचवायचा. गाणं आधीच रेकॉर्ड केलेलं असतं.
पण बाई आता अपघात झालाय ना, हा पाय मोडलाय की नाही, देव पावला बाई.
हो हो हो
आता बघा ढिगानं कंत्राट येणार.
हो
दर पाच मिनिटांनी एका एक्स्ट्रा नटाला फोन करायला सांगितलंय मी. त्याचा फोन आला की मी सांगणार की बड्या निर्मात्याचा फोन आलेला आहे. मग पुन्हा दुसरा फोन येणार, मी म्हणतो डायरेक्टरचा फोन आलेला आहे. कोण आलंय? आली, अरे वा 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 वा, आलीच पत्रकार मंडळी आली. पायात नळकांड घातलंय ना बरोबर. हा चला चला चला.
हो हो, त्याची काही काळजी करू नका तुम्ही.
अहो बाई, हसताय काय बाई? अहो जरा रडायचं ऍक्टिंग करा. अहो तुमचा पाय मोडलाय आणि तुम्ही जास्त कंत्राट मिळणार म्हणून फिदी फिदी हसताय.
हो हो हो. आ, आ, आ,
कोणातरी खरं वाटेल का तुम्ही जखमी आहात म्हणून? आलो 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 आलो, चांगलं कणा मी आलो. हा दार उघडतो मी.
आ, आ,
या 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 पत्रकार मंडळी, या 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 या. हा हो, आताच बाईंना जाग आलेली आहे.
हेमांगीबाई शुद्धीवर आल्या का? अच्छा.
त्यांना फार अवघड प्रश्न विचारू नका.
अवघड?
हो आजारी आहेत ना त्या, पाय मोडलाय, शिवाय आपली पन्नास पिक्चर कशी काय पुरे होणार यांची चिंता त्यांना जाळून टाकते हो.
अरे रे, वाईट झालं. हं.
नमस्कार बाई, आता कसं वाटतंय?
आ, आ,
तुमच्या प्रकृतीबद्दल सर्वांना चिंता वाटायला लागली आहे.
हो.
हो तर, अहो मोठे मोठे निर्माते, कलाकार, पुढारी यांचे शोक संदेश आलेले आहेत.
शोकसंदेश?
शोकसंदेश?
हो
इतक्या लवकर? बाई नुसत्या आजारी आहेत ना?
हा.
अहो, शोक संदेश म्हणजे प्रकृतीबद्दल काळजी दाखवणारी पत्र, तारा, फोन.
हा, म्हणजे मला तेच म्हणायचं होतं. हॅलो, हा हॅलो, हा मी बाईंचा सेक्रेटरी बोलतोय. कोण? हो प्रोड्युसर अस्वानी आहे. नमस्कार साहेब, नमस्कार. नाही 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 हो बाई, पुढच्या रविवारी डेट्स देऊ शकणार नाही आहेत. त्यांच्या पायाला अपघात झालाय ना. छे, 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 महिनाभर नावच काढू नका. हां हां, पुन्हा महिन्यानं फोन करा, हरकत नाही. Okay, thank you.
हे बघा, असं चाललंय सारखं.
<laughs> बाई, आपला पाय अचानक कसा दुखावला?
नुसता दुखावला नाही, मोडला. अशी बघा, मी छबू चालली बाजाराला या माझ्या पिक्चरचं नृत्य करीत होते.
बर.
शूटिंग चाललं होतं आणि अगदी एकदम ध्यानी मनी नसताना माझा पाय घसरला आणि हे प्लास्टर आलं.
हम्म. अरे रे.
छी, बस सारखे फोन येत आहेत काय?
हॅलो, नाही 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 नाही, कोण डायरेक्टर? खुशवंत साहेब? No, impass impossible, no sorry, no, नाही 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 बाई नाही येऊ शकणार. नाही, हो हो, तुम्ही घ्या दुसरी रिप्लेसमेंट घ्या, सॉरी.
खुशवंत साहेबांचं हिंदी पिक्चर हो.
अय्या हो,
हो, नुकताच करार झाला होता. उद्या मुहूर्त सुद्धा होता. पण आता कसला मुहूर्त आणि कसलं काय, या प्लास्टर बरोबरच राहायला पाहिजे आता महिनाभर.
मग
फ्रॅक्चर कायमचं झालंय का वरवरची जखम आहे?
वरवरची? अगं आई ग, जीव गेला गो बाई माझा.
हा, बरोबर बरोबर.
अहो जीव गेला असता तरी सुटले असते हो, पण माझ्या चाळीस पन्नास पिक्चर्सचं काय?
हो तर, आणि त्यात निर्मात्यांचे अठ्ठावीस कोटी रुपये गुंतलेले आहेत.
हो हो,
अठ्ठावीस कोटी. त्यांची हरकत नसेल तर ते सारे पिक्चर सोडायला बाई अक्षरशः एका पायावर तयार आहेत.
आता एकाच पायावर उभं राहायला हवं.
<laughs> हो, ते बाकी खरंच. पण बाई, यापूर्वी तुमचा एखाद दुसरा पाय मोडला होता का हो?
अहो मला काय चार पाय आहेत? नुसते दोन पाय. त्यातला एक पाय अपघातात मोडला.
हॅलो हॅलो, अच्छा नमस्कार सुपरस्टार साहेब. <laughs> नाही नाही नाही, हेमांगीबाईंची प्रकृती म्हणजे बिलकुल खराब आहे हो, म्हणजे फार खराब आहे. हो हो, तुमचं शूटिंग मला वाटतं महिनाभर पुढं ढकलायला लागेल. हो, येस, I म्हणजे I am very sorry, <laughs> thank you. हे बघा, असे मिनटा मिनटाला फोन येत आहेत. आता हा फोन काढूनच ठेवतो म्हणजे तुम्हाला निवांतपणे बाईंशी मुलाखत घेता येईल.
Thank you. हा, thank you. हा, तर हेमांगी बाई, हा अपघात झाल्याबरोबर तुमच्या मनात कोणता विचार आला?
माझ्यामुळे गरीब बिचारे प्रोड्युसर, दुसरे आर्टिस्ट,
बरोबर.
हम्म
बरोबर आहे ना, तंत्रज्ञ यांचं दुर्दैव उभं राहिलं.
आणि आणि आर्टिस्ट छान,
माझ्या बिचारीचं काही नाही हो, पण मी जन्मभर अपंग झाले तर या भारतीय
शाबास. चित्रपट फिल्म इंडस्ट्री.
भारतीय फिल्म इंडस्ट्रीचं काय होणार ही चिंता मला वाटू लागली.
हीच चिंता हेमांगीबाईंना वाटू लागली.
हो तर, अहो भारतीय चित्रपटाच्या प्रगतीसाठी या आपला पायच नाही तर मान सुद्धा कापून देतील. हम्म, मी सुद्धा माझी मान कापून देईन.
मान सुद्धा कापून देतील.
जगताप साहेब, ही मुलाखत हेमांगीबाईंची आहे, तुमची नाही.
सॉरी हा, चालू दे, मी आपला मध्ये चुकाच.
बाई, आपण पायाचा विमा उतरला होता का? म्हणजे हॉलिवूड मधल्या नट्या आपल्या नाकाचा, डोळ्यांचा, गायिका आपल्या गळ्याचा विमा उतरवतात तसा?
नाही हो, छे, असा अपघात होईल याचं काय मला स्वप्न पडलं होतं?
अहो बाई,
आधी कल्पना असती तर निदान पन्नास लाखाचा विमा उतरवला असता माझ्या पायाचा, हो की नाही?
अहो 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 बाई, काय काय बोल, पण बाई मी मी तुमच्या पायाचा विमा उतरवला होता, ते लक्षात नाही तुमच्या.
हो हो हो,
पत्रकार साहेब, त्यांच्या लक्षातच नाहीये पायाचा विमा उतरवला होता.
हा, पायाचा विमा उतरवला होता. बर, मला वाटतं ही मुलाखत संपत आली आहे. आता या प्लॅस्टरचा मी एक फोटो घेऊ का?
अय्या, घ्या ना घ्या. अहो फोटोच घेतला नाही तर एवढं मोठं प्लास्टर केलं त्याचा उपयोग काय?
म्हणजे पाय बरा होण्यासाठी प्लास्टर का फोटोसाठी?
नाही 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 नाही, बाईंना म्हणायचं होतं की प्लॅस्टरचा फोटो आला तर अपघाताची बातमी अधिक रिलायबल म्हणजे विश्वासार्ह होईल, नाही का?
हा हो हो
Steady please, steady steady.
हो
आता मी नुसत्या प्लॅस्टरच्या पायाचा फोटो घेतो.
हा,
झाले
Ready?
Ready ready.
Smile please.
अहो कॅमेरा तोंड येणार नाही तर उगी स्माईल प्लीज काय? आणि बाई अपघातानं विव्हळत असताना हसतील कशा?
हसेन की मी. अहो त्यात काय झालं, नाहीतर हे ऍक्टिंगच आहे ना.
हा,
बाई.
अ
ऍक्टिंग.
नाही म्हणजे तसं नाही हो, म्हणजे छे छे, अपघाताचा अभिनय नव्हे हो, खरोखरच पायातून कळ येत असतानाही तोंडावर हसू आणण्याचा अभिनय आहे म्हणते मी.
ऍक्टिंग?
Okay okay, steady, smile please. Thank you. बरं आहे. आता दोन दिवसांनी तुमची मुलाखत येईल आमच्या दोन्ही वर्तमानपत्रात.
आभारी आहोत आम्ही तुमचे पत्रकार साहेब, आभारी आहोत.
हो
एकदा संध्याकाळी जरा सवडीनं.
हो हो, तसा कळवाच तुम्ही.
हो बरं बरं, नमस्ते.
अच्छा.
जगताप, अहो आपली मुलाखत प्रसिद्ध होऊन तीन आठवडे झाले, एकही निर्माता फिरकला नाही इकडे. आणि तुम्ही तर म्हणत होतात प्रोड्युसरच्या झुंडीच्या झुंडी लागतील.
हम्म, काहीतरी चुकलंय खरं बाई.
हम्म
वास्तविक मुलाखत छापून आल्यावर मी स्वतः शंभर अंक विकत घेऊन मुलाखतीची कात्रणं सर्व प्रमुख हिंदी, गुजराती, मराठी निर्मात्यांकडे पाठवली होती, पण एकाने तिकडे लक्ष दिलं नाही.
हम्म हम्म
हा, नाही म्हणायला एका मराठी प्रोड्युसरचा फोन आला होता.
हो, कधी येणार आहे तो कॉन्ट्रॅक्टवर सही घ्यायला? हो
नाही म्हणजे त्याच्या एका चित्रपटात तुमचा डान्स सिक्वेन्स होता ना, तो त्यानं रद्द केलाय म्हणून फोन केला होता.
हा, असं? मग तुम्ही त्याला चांगलं खडसवलं की नाही? नुकसान भरपाई मागा त्याच्याकडे पन्नास साठ हजार रुपयांची.
कसली भरपाई मागताय बाई? त्याला मी तसं बजावलं तेव्हा तो म्हणाला मला लावणीचा नाच पाहिजे, एका पायाच्या लंगडीचा खेळ नकोय.
हम्म
अहो आपणच पाय मोडला असं म्हटल्यानंतर कोण काय मोडक्या पायानं नाचायची सक्ती करणार आहे का? त्यानं दुसरी नटी घेऊन शूटिंग केलं सुद्धा.
पण जगताप, तुमचा डाव तर बरोबर होता. सुपरस्टारला अपघात झाला, त्याच्या हॉस्पिटल समोर निर्मात्यांच्या रांगा लागल्या, मग आपलाच डाव आपल्यावर कसा उलटला असेल हो?
त्याचं असं झालं बाई, अहो तुमच्यासारखंच प्रत्येक नटनटीनं अपघात झाल्याचं नाटक केलं.
हम्म हा,
चित्रपट क्षेत्रामध्ये गेल्या तीन आठवड्यात जेवढे खोटे अपघात झाले तेवढे गेल्या साठ वर्षात झालेले नाहीयेत.
खरं म्हणता?
मग अहो हिरो हिरोईन साईड हिरो पासून एकदम एक्स्ट्रा पर्यंत प्रत्येकाला अपघात झाला.
आणि मग?
कुणाच्या पोटात तलवार गेली, कुणाच्या पाठीत खंजीर खुपसला, कुणाचा हात मोडला, कुणाचा पाय मोडला, तर आणखी कुणाच्या बरगड्यांचा भुगा झाला.
ह,
सगळे चोर लेकाचे लबाड डांबीस.
म्हणजे सगळ्यांनी आपल्यासारखंच केलं म्हणता.
तर हो काय, बिन अपघाताचा एकही कलाकार राहिला नाही इंडस्ट्रीमध्ये. शेवटी निर्माते वैतागले, त्यांनी सरळ स्टुडिओना कुलप घातली आणि ते गेले काश्मीरमध्ये विश्रांती घ्यायला. निर्मात्याच्या अध्यक्षांना सरळ सांगितलं, ही अपघाताची साथ संपल्यावर आम्ही परत येऊ.
हं. मग हे पायातलं नळकांड घालून काही उपयोग नाही.
मग
शी, काढून फेकूनच देते ते. शी.
काढा काढा,
आ, आ. आता कसं अगदी बरं वाटलं.
नाहीतरी उकडत होतं नाही फार.
हं. उगीच काहीतरी आयडिया काढताय बघा तुम्ही सेक्रेटरी. होत्या दोन चार डेट्स, त्या पण गेल्या.
धीर धरा बाई, धीर धरा. आता आपण जाहीर करूया की बाईने अमेरिकन तज्ज्ञाकडून ऑपरेशन करून घेतल्यामुळे पूर्वीपेक्षाही जलद नाच त्या करू शकतात. मग बघा निर्मात्यांच्या नुसत्या.
कळलं कळलं, रांगा. त्या लागेपर्यंत माझं पेकाट मोडून मी रांगायला लागले असणार.
पण मला वाटतं बाई, त्याआधी तुम्ही पाय मोडलेल्या अवस्थेमध्ये कुबड्या घेऊन दोन चार ठिकाणी जाहीरपणे दिसायला पाहिजे.
काय
म्हणजे एखाद्या सिनेमा पार्टीत, सार्वजनिक समारंभामध्ये. म्हणजे काय आहे की लोकांना सगळं पटायला पाहिजे ना की हे सगळं खरं आहे.
सगळं खोटं असतं ना?
हो तर, अहो बाई, खोटं आहे म्हणून तर एवढी खटपट करायची. खरं असतं तर लोकांना पटवून देण्यासाठी एवढा आटापिटा कशाला करायला पाहिजे होता.
हा, परवा रात्री त्या बडा घर पोकळवासा चित्रपटाच्या सिल्वर जुबिलीची पार्टी आहे, तिथं जाऊया आपण कुबड्या लावून.
बर,
हा, नाहीतरी घरात पडून राहायचा मला कंटाळाच आलाय अगदी.
हम्म हम्म ठीक आहे, छान. म्हणजे परवा रात्री बड्या घरच्या पार्टीला आणि तेही कुबड्या लावून.
ठरलं.
हा,
हा, असा अभिनय करते बघा, खरोखर पाय मोडलेल्यानी सुद्धा माझ्याकडनं शिकावं.
शाबास.
हा
वा वा बाई, काय तुमची जिद्द आहे. वा वा वा.
या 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 हेमांगी बाई, काय काय म्हणते तुमचा पाय?
छे हो, तुमच्या पिक्चरची सिल्वर जुबिली होती ना, म्हणून अशा कुबड्या घेऊन लंगडत आले.
हा हा असं
त्याचं काय आहे डायरेक्टर साहेब, त्याचं काय आहे डायरेक्टर साहेब की अमेरिकन एक खास डॉक्टर येणार आहे
काय? बोला बोला बोला.
हो
बाईचा पाय पूर्वीसारखा करून द्यायला रिपेअर.
हो हो,
अमेरिकेहून? अरे म्हणजे चिक्कार पैसा जाणार की हो.
जाई नका, जाई नका, त्यात काय होतं. अहो पाय सलामत तर पैसा पचास लाख.
वा वा, क्या काही.
अ, नमस्कार हेमांगीबाई, तुमची मुलाखत पाहिलीत की नाही?
नमस्कार.
बघितली. मला वाटलं होतं दोन चार फोटो आणि पानभर मजकूर द्याल म्हणून, पण पाहते तर काय, नुसती साडेसहा ओळीत गुंडाळी मुलाखत. अहो माझा पाय मोडला त्याची एवढीच किंमत.
अहो बाई, पाया एवढी लांब का मुलाखत येणार? मग एखाद्या नटीचं नाक तुटलं तर दीड इंचच मुलाखत यायला पाहिजे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, अहो जाऊ दे, झालं गेलं विसरून जाऊ. आज आनंदाचा दिवस आहे. हा? अहो बडा घर पोकळवासामध्ये हेमांगी बरं का, अहो तुमचा डान्स सिक्वेन्स इतका बेस्ट जमला म्हणून सांगू, एकदम टॉप.
हम्म. <laughs> काय सांगता हो?
हा, या वर्षी उत्कृष्ट चित्र म्हणून आमचाच नंबर लागणार बरं का चित्रपट महोत्सवात.
हम्म.
हा, आणि हेमांगीबाईंना पण एखादं बक्षीस सहज मिळून जाईल.
डेफिनेट.
अय्या,
अरे हे बघा हे बघा हे बघा, पत्रकार यायला लागले. या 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 कुलकर्णी साहेब या या. अहो हो, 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 यामिनीबाई, अरे वा, हा या, नमस्कार नमस्कार. वा वा वा, स्वतः संपादक साहेब सुद्धा. <laughs> या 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 या, मेहरबानी हो मेहरबानी. बरं का मंडळी, या या हेमांगीबाई आहे बरं का.
<laughs> नमस्ते बाई.
नमस्ते.
अरे अजून तुमचा पाय बरा नाही झाला?
होय हो, ऍक्सिडेंट झाल्यापासून आजच बाहेर पडले.
थांबा बाई, स्टडी प्लीज, फोटो घेतो तुमचा एक कुबड्या सकट.
हम्म.
Steady steady, thank you. म्हणजे काय आहे की फिल्म पार्टीत असं वेगळं दृश्य छापलं की उठाव येतो त्या बातमीला. <laughs>
आता हेमांगीबाई बऱ्या झाल्या ना की त्यांना माझ्या पुढच्या तीन पिक्चर्स मध्ये एकदम महत्वाचा रोल देणार आहे मी.
हो
हम्म नायिका नाही ना, अगदी नायिकाच नव्हे पण.
अ, नायिकेच्या आईचा का रोल?
आई? अहो चोवीस वर्षाच्या माझ्यासारख्या अभिनेत्रीला आईचा रोल?
सॉरी हं, पण डायरेक्टर साहेब सरळ नायिकेचा रोल म्हणत नव्हते.
ओके ओके, आज आनंदाचा दिवस आहे, वादविवादाचा नाही. हेमांगीबाई, अहो हेमांगीबाई, तुम्हाला या कुबड्या घेऊन पायऱ्यावरून चढता येईल ना?
हम्म हम्म हो ना, हो न, याला काय झालं, चांगली प्रॅक्टिस आहे माझी पायऱ्या चढण्याची.
हा मग come on then, come on. Okay.
बाई
नको, हाताला धरायची काही गरज नाही जगताप, मी एकटी चढेन पायऱ्या.
बर.
हे बघा आता, एक दोन तीन चार, आता फक्त सहा पायऱ्या उरल्या. पाच, आई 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 आई, मेले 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 हो मी मेले, कुणीतरी धरा हो मला.
ओ बाई, ओ बाई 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 उठा उठा.
ऐको
अहो बाई असं काय, मी धरू का?
अहो आता कसले उठते मी, अहो पायच नाही तरी कुबडी सुद्धा मोडली.
उठा.
आई गो आई गो आई गो आई.
नाही बाई बाई बाई, तुम्ही मुळीच मुळीच काळजी करू नका, मी आहे ना.
अहो तुम्ही असून काय करायचं आज सेक्रेटरी? अहो तुमचा पाय कापून का लावायचा आहे मला? आणि ऐको अहो कंबर सुद्धा मोडली की हो माझी. ऐको आई
डॉक्टर, अहो अरे कोणी डॉक्टर आहे का? कोणी पार्टीला आलेला डॉक्टर?
डॉक्टर केतकर आहेत, पण ते डेंटिस्ट आहेत.
आई आई
अहो अहो पाय मोडला तर दात का बसवायचे तिथं? छे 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 जगताप, अहो जगताप, अहो बघताय काय?
आई आई आई
हे बघा हे बघा, तुम्ही धरा एका बाजूने बाईना आणि आपण गाडीत नेऊन ठेवूया ना.
आई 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 नको.
चला चला लवकर.
आई गो, कुठून या पार्टीला आले असं झालंय अगदी. आई गो आई आई गो
ला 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 ला.
आई आई गो आई आई
बाई बाई, हे बघा हे बघा, हो सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे.
आई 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 आई
सुप्रसिद्ध अभिनेत्री हेमांगी यांना पुन्हा अपघात. मोठ्या अक्षरामध्ये हेडिंग दिलेलं आहे आणि वरती चक्क फोटो छापलेला आहे.
आई गो आई आई गो.
वा वा वा.
दहा बारा वर्तमानपत्रांनी जोरदार पब्लिसिटी केली आहे हो.
मग
एक दिवसच हॉस्पिटलात काढला पण प्रसिद्धी केवढी मिळाली. आई गो आई
अहो बाई, तुम्ही पार्टीमध्ये कुबड्या घेऊन चालत होता ना, तो फोटो काय मस्त आलाय बघ बा.
आई अहो
अहो आता तुम्हाला कंत्राटावर कंत्राट मिळतील.
आता काय उपयोग आहे हो त्याचा? चाटायची आहेत का ती कंत्राट?
माझा पाय खरोखरच मोडलाय हो. ऐको.
बाई बाई, मी आता सांगतो ना, वर्तमानपत्रामध्ये राईटअप देतो की जगप्रसिद्ध अभिनेत्री हेमांगी यांचा पाय मोडला. अमेरिकेहून सोन्याची नळी आणून पायात बसवायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी जर्मनीवरून डॉक्टर येणार आहे आणि रशियावरून नर्स आणायची आहे. बाई बाई, एकदम आंतरराष्ट्रीय प्रकरण होऊन जाणार बाई.